महायुतीच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उमेदवार अर्चनाताई पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष तथा वाशीचे उपनगराध्यक्ष सुरेश कवडे, दुसरे जिल्हा उपाध्यक्ष महादेव आखाडे, तालुकाध्यक्ष राजगुरू कुकडे, भाजप किसान मोर्चाचे महादेव लोकरे, सुंदर उघडे, प्रदीप ठाकूर, गणेश कवडे, प्रशांत कुलकर्णी, बाबा भोईटे, अनिल जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे वाशी तालुकाध्यक्ष सूर्यकांत सांडसे, शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख दत्ता साळुंखे, तालुकाध्यक्ष सत्यवान कपाट, वाशीचे माजी नगराध्यक्ष नागनाथ नाईकवाडी, मित्रपक्षाचे इतर पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना अर्चनाताई पाटील म्हणाल्या, वाशीच्या विकासाच्या दृष्टीने येथील एमआयडीसी वाशी तालुका मार्गे धुळेपर्यंतचा रेल्वेचा प्रश्न, वाशी येथील विजेचा प्रश्न अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. आपण खासदार म्हणून निवडून आल्यानंतर या प्रश्नांची प्रामुख्याने सोडवणूक केली जाईल असे आश्वासन दिले. लोकसभेला मतदान करताना राज्यस्तरीय अथवा लोकलच्या प्रश्नांकडे पाहून, लोकलचे हेवेदावे बघून मतदान करू नका. ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे, ते पाहून मतदान करावे असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी सुरेश कवडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना त्यांनी वाशी व तालुक्यातील प्रश्न अर्चनाताईंसमोर मांडले. याबरोबर वाशी तालुक्यातून मताधिक्य देण्याचे आश्वासन दिले. यावेळी भगतसिंग गहेरवार, सूर्यकांत सांडसे, दत्ता साळुंखे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन व आभार भाजपचे सुंदर उघडे यांनी मानले.